RV Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज दिग्रस येथील RV Heritage Digital Concept Pre School, Digras. Nursery, KG 1, KG 2 साठी 2024-25 करिता प्रवेश देणे सुरू. शाळेची वेळ सकाळी 9 ते 12 वाजून 30 वाजेपर्यंत. प्रवेशाकरिता व अधिक माहितीकरिता संपर्क मोबाईल नंबर 9423432384, 7350143281. RV Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. 2024 या वर्षात मतदारांच्या बोटाला वर्षाच्या शेवटपर्यंत शाई राहणार. मंत्री छगन भुजबळ यांच्या वक्तव्याने पदाधिकारी, कार्यकर्ते झाले जागे. मतदान करताना निवडणूक आयोगातर्फे बोटाला काळी शाई लावण्यात येते. ही शाई इतकी पक्की असते की कित्येक दिवस ती बोटाला राहते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला सज्ज राहा हा संदेश मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्याने सर्वच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते खडबडून जागे झाले. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या असतात. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये तीन टप्पे संपले, आणखी दोन टप्पे शिल्लक आहे. मतदारांच्या बोटाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शाई लागली. भुजबळ यांचे मत जर खरे ठरले तर लोकसभेची रणधुमाळी संपल्यानंतर 6 जून नंतर कधीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. म्हणजेच लोकसभेमध्ये बोटाला लावलेली शाई पुसायच्या आतच मतदारांच्या बोटाला पुन्हा शाई लावली जाणार. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीनंतर म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदानावेळी लावलेली शाई सुकते न सुकते तर बोटाला विधानसभेची शाई लागणार. म्हणजेच 2024 संपेपर्यंत मतदारांच्या बोटाला शाई राहणारच. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.